कणकवली तालुक्यातील परबवाडी शिवाजीनगर येथे रस्त्यात फिरणाऱ्या एका इसमाकडे मंदिरातील तीन मोठ्या घंटा व पूजेचं निरंजन व किरकोळ सामान सापडले. येथील नागरिकांना संशय आल्याने त्याला रस्त्याच्या बाजूला थांबवून येथील नागरिकांनी जेव्हा पिशव्या ओतल्या त्यावेळी हा प्रकार उघडकीस आलाय. दरम्यान लागलीच नागरिकांनी कणकवली पोलीस ठाण्याशी संपर्क केला. काही क्षणातच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सदरचा इसम आपलं नाव प्रमोद मिसाळ असून आपण उस्मानाबाद येथून आलो असं सांगत आहे. तसेच आपल्याला कोणीतरी फसवलं आहे असंही तो सांगत आहे. तर आपल्यासोबत दुसरा माणूस देखील होता आणि त्याने आपणास 1000 रुपये देतो, सामान मला दे असं सांगितलेलं आहे. नागरिकांनी पकडल्यावर तो मला इथे टाकून पसार झाला असं देखील सदर इसमाने पोलिसांना सांगितलंय. मात्र मागील अनेक दिवस कणकवली शहरात वाढत्या चोरांच्या पार्श्वभूमीवरती हा धक्कादायक प्रकार उघड झाल्याने कणकवली शहरात एकच खळबळ उडाले. घटनेची माहिती मिळताच LCBचे Raju Jamsandekar, PSI RB Shelke, police हवालदार खंडे, कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार घाडीगावकर, महिला पोलीस प्रणाली जाधव यांनी घटनास्थळी धाव घेतली व सदर इतमास सध्या ताब्यात घेतलंय.
नाही, झालं कसं माहिती आहे की हा इकडे झोपलेला आणि एक त्याच्याबरोबर एक व्यक्ती होता ना, तो बाजूला बसलेला, त्याला भूक लागली, तो बोलते घरातून काहीतरी घेऊन या.
हं, हं, हं. हां,
तर मी घरी गेलो, एक ग्लासभर दूध घेऊन आलो इकडे.
हां, हां,
पण नंतर कसं आलं माहिती आहे, तो दूध पिऊन तो पडून गेला आणि हा उठून बघतोय तर हा मला थोडा संशय वाटला.
हां, हां.
नंतर हा पूर्ण प्रकार झाला, <laughs> बाकी काय नाही.
काय पण त्याच्याकडे काय काय आढळलं काय?
हे आता बघा, तुम्हीच बघा ना सगळं, I think so.
मंदिरातलं सामान आहे, मंदिरातले घाट वगैरे सगळं, घंटा, पूजेचं सामान, तामान वगैरे असं सगळं सामान एक पिशवी भरून आणली आहे त्यांनी मोठी.
हो.
हां.
म्हणजे कुठली आहे ते माहिती नाही. तुम्ही आता पोलिसांच्या माध्यमातून चौकशी करा.